सर्वसामान्य जनतेचा न्यूज नेटवर्क आज शुक्रवार दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर व सांगली जिल्ह्याच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून मैत्रेय प्रकरणाबाबत जनसुराज्य युवा शक्ती प्रदेशाध्यक्ष व सांगली जिल्हा नियोजन समिती सदस्य माननीय श्री समित कदम यांच्या मिरज येथील कार्यालयात मीटिंग झाली सदर मीटिंगला मैत्रिय संघर्षातील पीडित प्रतिनिधींच्या श्री उदय संखे टीमचे नेते यासिन सय्यद सर राजेश सर आणि इतर अनेक महिला प्रतिनिधी उपस्थित होते सध्या मैत्रीय प्रकरणातील गुंतवणूकदारांचे परतावे प्रलंबित आहेत सदर प्रकरण लवकर लवकर मार्गी लागण्यासाठी आणि पीडित हक्काचा परतावा मिळणेबाबत शासनाकडे विनंती सुरू आहे या प्रकरणाला गती मिळण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या दालनात सन्माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्यासह मैत्रीय प्रकरणातील संबंधित प्रशासकीय अधिकारी यांच्यासोबत मीटिंगसाठी संधी मिळवून देण्याबाबत निवेदन दिलं आहे माननीय आमदार श्री विनय कोरे सावकर व माननीय श्री दादा दा कदम यांच्याकडून सह संबंधित अधिकारी यांच्या प्रशासकीय पातळीवर मिटिंग लावून देण्याबाबत दादा दा कदम यांनी सकारात्मक आश्वासन दिलंय मैत्रिय पीडित गुंतवणूकदारांकडून माननीय आमदार डॉ विनय कोरे सावकार व माननीय श्री समी कदम यांचे आभार मानण्यात प्रकरणात पाठपुरावा करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असणारे संखे संखेसर यांनी लेखी निवेदन तयार करून आणि सातत्यानं मार्गदर्शन करत असलेले डॉ जी एन हरपण सर यांचे आज मैत्रीय मीटिंगसाठी वेळेत उपस्थित राहून सहकार्य केल्याबद्दल सर्व उपस्थित मान्यवर पीडित गुंतवणूकदारांचे आभार मानतो असं यासिन सय्यद मीडिया प्रमुख उदय संखेसर आणि टीम यांनी कळवले आहे मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र मैत्री कंपनी सर मैत्री कंपनीमध्ये भरपूर लेडीज एजंट वगैरे होते इथं रोजगार खूप चांगलं चालू होता चालू होतं आपला सुरळीतपणा आणि भरपूर एफ डी वगैरे केलेले आहे दुनं बांधी करणे लोकांचं पण यात पैसे आहेत दोन हजार सोळामध्ये ही कंपनी बंद पडली ने सगळे किती कंपन्या बंद पडले त्यात मैत्रीचा थर्ड नंबरवर होतं तेव्हापासून आजपर्यंत आम्ही भरपूर निवेदन दिलो मंत्र्यांनी निवेदनो कलेक्टर ऑफिसला मोर्चे काढले अजूनपर्यंत प्रोसेसच चालू आहे भरलेले लोकांची मृत्यू पण झाली आणि लॉकडाऊनमध्ये भरपूर लोक हे झाले आता त्यांचे वारसही येऊन आम्हाला पैसे मागतात आम्ही एजंट लोकं कुठनं द्यायचं भरपूर किती त्यांनी शंभर दोनशे तीनशे तीस लाख चाळीस लाख एक एक महिलांचे पैसे आहेत सगळ्यात पन्नास लाखाचे वर पैसे जमा केलेले आहेत ते लेडीज एजंट आता खूप त्रास व्हायला लागलाय सर त्याचं बद्दल काहीतरी नियोजन सरकारने घेऊन आपला प्रोसेस कोर्ट निकाल पण लागलेला आहे एम पी आय डी ॲक्ट प्रमाणे ते माहिती आहे जे प्रॉपर्टी आहे ते सगळे विकून लोकांचे पैसे द्या म्हणून आपल्याला ते कोर्टाने निकाल पण लागलेला आहे मग ते गव्हर्नमेंटच्या अंडर गेलेलं आहे सर्व सर्व सरोवर पूर्ण गव्हर्नमेंटच्या अंडर आहे सरकारनं काय भूमिका घ्यावं तुम्हाला वाटते सरकारनं काय बोल लवकर ते लवकर विकून ते लोकांचे मुद्दल जरी दिलं तर बस आहे आपल्याला की त्यांची हे राहू दे लोक दारात बंद राहू लेडीज लोकांना खूप त्रास होतोय सर त्याच्याबद्दल काहीतरी चांगला निर्णय घेऊन लवकर ते लवकर हे मार्ग लागू दे थोडी कळकळीची विनंती आहे सर मी यासिन सय्यद मैत्रिया मीडिया प्रमुख म्हणून गेले सात वर्ष झाले काम करत आहे आम्हाला सर्व गुंतवताना एवढं सांगायचं आहे की इतर जिल्ह्यातले आमदार असून जे खासदार असू दे तुम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करून मैत्रिया मुख्यमंत्री साहेबांच्या मिटिंगसाठी सगळ्यांनी जरा सहकार्य करायला पाहिजे आमच्याकडनं आम्ही विनय कोरी सावकर साहेबांमार्फत मार्फत आमच्या मिटिंगसाठी प्रयत्न चालू आहे त्यांच्याच आदेशावर आज आम्ही समीत साहेबांना म्हणून भेटलो आहे करून साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की मंत्रालयात मिटिंग डब्ल्यूवर ला लावून देतो म्हणून आमची मागणी आहे की सी एम साहेबांची मी बरोबर मिटिंग पाहिजे यासाठी इतर जिल्ह्यातील लोकांनी पण असं पुढाकार घेऊन सहकार्य करायला पाहिजे एवढी माझी मागणी आहे जरा मोठ्यानं नमस्कार मैत्री उद्योग परिवार ही कंपनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सुरुवात सुरू झाली दोन हजार सोळा साली कंपनीच्या सरकारच्या धोरणामुळं कंपनी बंद झाली आणि मैत्री उद्योग परिवार एक व्यवस्थित व्याजदर देऊन कंपनी चालू असतानासुद्धा जवळजवळ आठ हजार कोटी रुपयेची कंपनीची स्वतःची प्रॉपर्टी आहे आता शासनानं जप्त केलेली आहे आणि सव्वीसशे कोट रुपये ग्राहकांचा परतावा देण्याचा आहे तो प्रॉपर्टीपेक्षा कितीतरी कमी आहे आणि प्रॉपर्टी जास्त असूनसुद्धा सरकार मनावर घेऊन हे का करत नाही हा आमचा प्रश्न आहे सरकार लवकरात लवकर जाग होऊन सरकारनं मनावर घेऊन गोरगरिबांचे पैसे भांडी घासणारे महिला आहेत बेरोजगार कष्टकरी यात मेमारीशी कामाला जाणारे लोकांनी शंभर दोनशे रुपये साठवून चाळीस चाळीस हजार रुपये साठवलेले आहेत त्या गोरगरिबांचा पैसा लोकांना लवकरात लवकर परत मिळावा हीच अपेक्षा आहे यासाठीच आम्ही आज जनस्वराजचे प्रदेशाध्यक्ष समीत कदमसाहेब यांना आम्ही निवेदन देऊन लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांच्या सोबत मिटिंग लावा व आमचा आमचं कार्य मार्गी लावा याचं आम्ही निवेदन दिलेलं आहे नमस्कार आज आम्ही सर्वजण मैत्री गुंतवणूकदार त्या ठिकाणी आलेलो आहोत पण आठ ते दहा वर्ष या सगळ्यांना इतका त्रास झालेला आहे की जे गुंतवणूक झालेले आहेत किंवा जे गुंतवणूक जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यामधे तगा काही लोकांनी बऱ्याच प्रकारे आत्महत्या करणं किंवा त्यांच्यावर एक लोकांची गुंतवणूकदारांची शिव्या खाणं असे विविध प्रकार घडलेले आहेत आणि घडत पण आहेत आता सगळे शेवटच्या स्त्र आज आम्ही आमच्या जन पक्षाचे जे अध्यक्ष बदल आहेत आणि कदम साहेब यांच्याकडे आता आम्ही निवेदन दिलं आहे आणि निवेदनामध्ये आम्ही असं नमूद केलं आहे की आत्तापर्यंत झालेला आम्ही झगडलेलो आहे ज्या कोर्टासाहेब बरोबर झगडलेलं आहे मैत्रीच्या गुंतवणूकदार म्हणण्यापेक्षा गुंतवण मैत्रीच्या संचालकांच्या विरोधात आपण झगडलेलो आहे कोर्टाचे सगळे केसेस चालू आहेत आणि विशेष म्हणजे ही बाब अशी आहे की पूर्णपणे आमचा हा निकाल सुद्धा आज जवळ चार ते पाच वर्ष झाली हे प्रकरण पुढं जात नाही आहे फक्त आजचा विषय आहे असा की जे प्रकरण जे आता आहेत ते शासकीय स्तरावरती त्याचे फक्त प्रकरणं जे पुढे जावेत कागदांची उळासा लवकर होऊन ह्या लोकांचे पैसे लवकरच मिळावेत ही अपेक्षा हे या आमच्या मैत्री लोकांची आहे धन्यवाद